रब्बी हंगामात गहू आणि हरभरा हेच समीकरण सर्वत्र बनलंय, पण काही शेतकरी आता बदल करू लागलेत. शेतकरी रब्बी हंगामात कमी पाण्यात आणि कमी कालावधीत येणाऱ्या पिकांचा पर्याय शोधत आहेत. रब्बीमध्ये प्रामुख्याने हरभरा, गहू या पिकांसह काही क्षेत्रावर करडई, सूर्यफूल व इतर पिकांच्या लागवडीला पसंती असते. या पिकांच्या तुलनेत रब्बी हंगामात राजमा पीक जास्त फायदेशीर ठरू शकतं. या व्हिडिओतून राजमा लागवडीविषयीची माहिती आपण घेऊयात. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. देशात जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, ओडिशा राज्यात जास्त प्रमाणात राजम्याची लागवड केली जाते. आता महाराष्ट्रातही मागील तीन ते चार वर्षांपासून रब्बी हंगामात पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये राजम्याचं क्षेत्र वाढतंय. कारण मागील काही वर्षापासून हरभरा उत्पादनात घट येत आहे, म्हणून राजमा पीक हरभरा पिकाला उत्तम पर्याय ठरू शकतो. आपल्याकडे जसं वरण भात प्रसिद्ध आहे तसं उत्तरेकडे राजमा चावल हा प्रसिद्ध पदार्थ आहे. त्यामुळे मागणी जास्त असल्यामुळे उत्तरेकडील राज्यात राजमा पिकाचं जास्त उत्पादन होतं. राजम्यामध्ये जीवनसत्व व प्रथिने भरपूर प्रमाणात असल्यामुळे राजम्याला या ठिकाणच्या बाजारपेठेतही चांगली मागणी आहे. तुम्हाला राजम्याची लागवड करायची असेल तर त्यासाठी कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत याविषयीची माहिती आपण पाहूयात. राजमा पीक कमी कालावधीचे असल्यामुळे या पिकाला पाणी कमी लागतं. राजमा लागवडीसाठी मध्यम ते भारी प्रकारची जमीन निवडावी. खरीप पिकाच्या काढणीनंतर वखराच्या दोन ते तीन पाळ्या देऊन जमीन तयार करावी. पेरणी ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात ते नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात करावी. राजम्याचे प्रति हेक्टरी बहात्तर ते पंच्याहत्तर किलो बियाणे लागते. राजमा हे एकूण सत्तर ते ऐंशी दिवसांचं पीक असून पासष्ट दिवसात शेंगा लागतात. महाराष्ट्रातील हवामानासाठी वरुण, फुले राजमा या जाती फायदेशीर आहेत. राजमा या पिकाच्या मुळावर गाठी नसल्यामुळे नत्राची उपलब्धता कमी पडू शकते. त्यामुळे पिकाला गरज पडल्यावर नत्राचा पुरवठा करण्याची गरज असते. तांबेरा रोगाव्यतिरिक्त इतर कोणत्याही गंभीर कीड रोगाचा परिणाम या पिकावर होत नाही. त्याला पाणीही तुलनेने कमी लागते आणि भावही चांगला मिळतो. राजमा हे पीक सध्या उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि जम्मू या राज्यात मोठ्या प्रमाणात घेतलं जाते. त्यामुळे या पिकाला फारशी स्पर्धा नाही. म्हणून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी, विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी राजमा पिकाचा हरभऱ्याला पर्याय म्हणून विचार करण्याची गरज आहे. राजम्याच्या हिरव्या शेंगांनाही स्थानिक बाजारात उचल मिळते. हिरव्या शेंगांना भाव नाही मिळाला तर मळणी करून दाणे वाळवून नंतर विक्री करता येते, असे मत राहुरीच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर राजाराम देशमुख यांनी व्यक्त केले. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.